विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. आचारसंहिता लागू व्हायला फक्त एक ते दीड महिना बाकी आहे. राज्याचा या विधानसभेचा शेवटचा अर्थसंकल्प देखील सादर करून झालाय. सरकारकडून जे काही मिळायचं होतं ते मिळालंय. त्यामुळे आता आजी माजी आमदार खासदार यांच्या पक्षप्रवेशाच्या बातम्या यायला सुरुवात झाली आहे. सगळेच नेते आपल्या भविष्याच्या राजकीय सोयीनुसार त्यांच्या पसंतीच्या पक्षात प्रवेश करताना दिसून येत आहेत. विद्यमान आमदारांच्या पक्षप्रवेशाच्या बातम्या येत नसल्या तरी माजी आमदार मात्र पक्षप्रवेशामुळे चर्चेत आहेत. नुकतंच माजी आमदार ramesh kuthe यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केलाय. भाजपनं मला मूर्ख बनवलंय असं म्हणत त्यांनी पक्षांतर केलंय. यासोबतच ठाकरेंचे माजी आमदार santosh sambre यांच्यासोबत आर एस एसच्या काही स्वयंसेवकांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केलाय. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरचे भाजपचे माजी उपमहापौर Raju Shinde यांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यामुळे पक्षप्रवेशाच्या सध्या जोरदार चर्चा आहेत. मात्र हे पक्षप्रवेश पाहिले तर भाजपचे अनेक नेते हे इतर पक्षांऐवजी ठाकरे गटात प्रवेश करताना दिसून येत आहेत. यामागे नक्की काय कारण असू शकतात? भाजपचे नेते माजी आमदार ठाकरेंकडे का जात आहेत? त्यामागं फक्त स्थानिक समीकरण हेच कारण आहे की अजूनही कोणती कारण आहेत? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. एकीकडं पावसाच्या बातम्यांनी राज्यभरात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं असताना महायुतीवर टीका होते, तर दुसरीकडं ठाकरे भाजपला धक्क्यांवर धक्के देत आहेत. काही दिवसांपूर्वी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेले माजी आमदार ramesh kuthe यांनी आज मातोश्रीवर ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधत ठाकरे गटात प्रवेश केला. भाजपनं आपल्याला मूर्ख बनवलं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं एक विधान जिव्हारी लागलं आणि त्यामुळंच आपण पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर ramesh kuthe हे मूळचे शिवसैनिक आहेत. त्यांनी शिवसेनेकडून एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असं सलग दोन वेळा गोंदिया विधानसभेतून निवडणूक जिंकली होती. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये सलग दोन वेळा त्यांना पुन्हा शिवसेनेनं संधी दिली होती. पण या दोन्ही निवडणुकांत त्यांना काँग्रेसच्या गोपालदास अग्रवाल यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. सलग दोन वेळा पराभवाचा सामना केल्यानंतर ते सक्रिय राजकारणातून काहीसे साईडलाईन झाले होते. पण दोन हजार चौदाला शिवसेनेनं त्यांचे बंधू राजकुमार कुथे यांना तिकीट दिलं, मात्र त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. यामुळे दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ramesh kuthe यांनी आपल्या भावासह भाजपात प्रवेश केला, पण तिकडे जाऊन त्यांच्या हाती फारसं काही लागलं नाही. दोन हजार एकोणीसला गोंदिया विधानसभेचं तिकीट भाजपकडून दिलं जाईल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना दिलं होतं, पण त्यांना तिकीट मिळालं नाही. त्यामुळं ते भाजपच्या नेत्यांवर नाराज होते. त्यांनी आपल्या मुलाला जिल्हा परिषदेवर संधी देण्यासाठी भाजपकडे विनंती केली, तिथेही त्यांना डावलण्यात आलं. अखेर आज ramesh kuthe यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. गोंदियात सध्या विनोद अग्रवाल अपक्ष आमदार आहेत, त्यांचा पाठिंबा भाजपला आहे.
गेल्या काही वर्षात त्यांची भाजपच्या नेत्यांशी जवळीक वाढली आहे. त्यामुळे यंदाही गोंदियातून त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. यामुळेच यंदाही इथून पत्ता कट होणार हे कुथे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याचं सांगितलं जात आहे. मागील महिन्यात त्यांनी भाजपच्या नेत्यांवर नाराजी व्यक्त करत प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे ते कुठे जाणार याबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात होते. अलीकडेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील त्यांची भेट घेतली होती. त्यामुळे ते काँग्रेसमध्ये जातील असं बोललं जात होतं. अखेर सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळाला असून कुथे यांनी शिवसेना ठाकरे गटात घर वापसी केली आहे. भाजपमधून ठाकरे गटात झालेला दुसरा प्रवेश होता तो राजू शिंदेंचा. राजू शिंदे हे मागील पंचवीस वर्षांपासून भाजपमध्ये होते. या काळात त्यांनी पक्षांतर्गत विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. ते भाजपचे संभाजीनगर शहर जिल्हा सरचिटणीस देखील राहिले. शिवाय ते सलग तीन वेळा भाजपकडून नगरसेवक म्हणून निवडून आले. महानगरपालिकेत त्यांनी उपमहापौर आणि सभापती पद देखील भूषवलंय. तसंच ते आर एस एसशी संबंधित असल्याचं देखील सांगितलं जातं. पण सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. राजू शिंदे यांनी संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी हा पक्षप्रवेश केल्याचं सांगितलं जातं. इथे त्यांची चांगली ताकद आहे. गेल्या काही वर्षांपासून ते इथून विधानसभेची तयारी करत होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी पक्षाकडे तिकीट मागितलं होतं, पण त्यांना तिकीट मिळालं नाही. तेव्हा राज्यात भाजप शिवसेनेची युती होती. भाजपनं युतीचा धर्म पाळत ही जागा शिवसेनेसाठी सोडली. इथून शिवसेनेच्या संजय शिरसाट यांना तिकीट मिळालं. विधानसभेला डावलल्यानंतर राजू शिंदे बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढले, पण त्यांना पराभव पत्करावा लागला. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेनं वेगळा निर्णय घेत राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग केला. त्यावेळी भाजपकडून संभाजीनगर पश्चिममध्ये राजू शिंदे यांची वाट मोकळी झाली होती. पण पुढे शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे भाजपसोबत आले. त्यांच्यासोबत संभाजीनगर पश्चिमचे विद्यमान आमदार संजय शिरसाट देखील आहेत. शिरसाट युतीत आल्यामुळं पुन्हा एकदा त्यांनाच इथून संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजू शिंदे यांनी ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. आता ते ठाकरे गटाकडून संभाजीनगर पश्चिममधून निवडणूक लढवू शकतात. आता हे माजी आमदार किंवा नेते भाजपमधून बाहेर पडून ठाकरे गटात प्रवेश करण्यामागं एक महत्त्वाचं कारण म्हणजे महायुती किंवा भाजप विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी. गेल्या दहा वर्षांपैकी जवळपास साडेसात वर्ष राज्यात महायुतीचं सरकार आहे. यापैकी शिंदे गटाचे आमदार तर जवळपास सर्व दहा वर्ष सत्तेत होते. भाजपचे आमदार जवळपास साडेसात वर्ष सत्तेत होते, तर अजित पवार गटाचे आमदार साधारण चार वर्ष सत्तेत होते. त्यामुळे साहजिकच सरकारमध्ये असल्यानं महायुतीच्या विरोधात किंवा भाजपच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला ज्या प्रकारे फटका बसलाय त्यावरून अँटी इन्कम्बन्सीचा अंदाज येऊ शकतो. तसंच गेल्या वीस वर्षात राज्यात लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत सारखेच निकाल लागल्याचं दिसून येतं.
दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला सत्ता मिळाली होती. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेना युतीला महाराष्ट्रातील जनतेनं कौल दिला होता. पण उद्धव ठाकरे यांनी त्या जनमताचा आदर केला नाही आणि महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या पाच वर्षात नको ते प्रयोग झाले. आता गेली पाच वर्ष जे प्रयोग झाले ते जनतेला आवडले नाहीत हे जनतेनं लोकसभेच्या निकालातून दाखवून दिलंय. याशिवाय मागील वीस वर्षांचा निकालाचा ट्रेंड पाहता लोकसभेचा निकाल विधानसभेत रिपीट होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे आता विधानसभेला महाविकास आघाडीला राज्यात संधी आहे. विजयाची शक्यता अधिक असल्यामुळेच इच्छुक उमेदवार महायुतीला किंवा भाजपला सोडून महाविकास आघाडी किंवा ठाकरे गटात प्रवेश करतायत. या नेत्यांचा प्रवेश देखील याच कारणांमुळे झालेला असू शकतो असं बोललं जातं. पण भाजपच्या या नेत्यांनी काँग्रेस आणि शरद पवार गटात प्रवेश न करता फक्त ठाकरे गट का निवडला असावा? यामागं असलेलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हिंदुत्वाचं राजकारण. आता जे नेते ठाकरे गटात प्रवेश करतायत ते भाजपमध्ये असताना हिंदुत्वाच्या राजकारणाशी जोडलेले होते. राजू शिंदे आणि santosh sambre हे तर आर एस एसशी जोडलेले आहेत. santosh sambre यांच्यासोबत आर एस एसच्या काही स्वयंसेवकांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केलाय. आता हे सगळेजण ठाकरे गटात जाण्याचं कारण म्हणजे भाजप आणि शिवसेना यांची नैसर्गिक युती होती. त्यामुळं भाजपमध्ये असूनही या नेत्यांचे संबंध शिवसैनिकांसोबत चांगले होते. त्याचं संपूर्ण राजकारण हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधावर टिकून होतं. त्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा ठाकरे गट या नेत्यांना जवळचा वाटला असावा. शिवाय ठाकरे गटात गेल्यावर हिंदुत्वाच्या राजकारणाला देखील सोडण्याची गरज नाहीये. त्यामुळं हिंदुत्वाची व्होट बँक आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत असल्यामुळं मिळणारी दलित आणि मुस्लिम व्होट बँक या जोरावर या नेत्यांना निवडून येण्याचे चान्सेस जास्त वाटतायत. त्यामुळंच हे नेते ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय शिवसेनेचे अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यानं ठाकरे गटाला देखील उमेदवारांची आणि नेत्यांची कमी आहे. त्यामुळं नवीन नेत्यांना सामावून घेण्याची सर्वाधिक क्षमता ठाकरे गटाकडे जास्त आहे. या उलट भाजपकडं इच्छुकांची संख्या जास्त आहे, ज्यामुळे तिकीट मिळण्याचे चान्सेस अजूनच कमी होतात. ही सगळी कारणं भाजपमधील नेत्यांना ठाकरे गटाकडे आकर्षित करत असल्याचं बोललं जातं. या सगळ्या घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं? भाजपचे नेते ठाकरे गटात प्रवेश करण्यामागं अजून कोणती कारणं असू शकतात? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.